काय मग मंडळी, कशा सर्व मजेत ना? आज आपण चमचमीत अशी मटकी पाहणार आहोत बघा. चला सगळ्यांनी पटापट पटापट लाईक करा. ज्यांनी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी पटकन सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे माझ्या ज्या नवीन नवीन recipe त्या तुम्हाला पाहायला मिळतील. आणि जे घंटीचं बटन आहे ना ते दाबायला अजिबात विसरायचं नाही बघा. ते दाबलं ना की तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येणार आणि लगेच तुम्हाला माझी नवीन recipe पाहायला मिळणार. तर त्यासाठी आपण साहित्य घेतले, मटकी घेतली आहे, कांदा घेतला आहे. आपल्याकडं काही साहित्य नाही अवेलेबल आणि अचानक पाहुणे आले आणि आपल्याकडं वाटण तयार नाही आहे, त्यांना जेवण बनवायचं आहे. मग अशी भाजी तुम्ही झटपट करू शकता, जे घरात साहित्य अवेलेबल आहे त्यामध्ये. त्यामध्ये आपण मटकी घेतली, कांदा चांगला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतला आहे. त्यामध्ये आपण आलं लसणाची पेस्ट तर आपल्याकडं असतीच तयार, नसली टा तरी चालेल, लसूण चिरून टाका, कोथिंबीर टाका चिरून, चांगलं परतून घ्या बघा. असं परतून झालं की थोडंसं हरभऱ्याचं किंवा बेसन पीठ टाकायचं. त्याने काय होतं, भाजीला घट्टसरपणा येतो. आणि चांगलं तेलात परतून घ्यायचं बघा. असं परतायचं असं परतायचं ना की ते बेसन पीठ कुठं दिसलंच नाही पाहिजे तुम्हाला. त्यानंतर टोमॅटो टाकायचं एक बघा, तो पण चांगला खालीवर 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 परतून घ्यायचा. आणि त्यानंतर परतून झाला की मटकी पण परतून घ्यायची. मटकी जर तेलात परतली तर अशी भन्नाट चव लागते ना, करून बघा तुम्ही. त्यानंतर एवढी मस्त खालीवर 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 परतून घ्यायची मटकी. आपण मसाला नंतर टाकणार आहे बरं का, आधी हे सगळं साहित्य व्यवस्थित हलवून घ्यायचं, म्हणजे चव त्याची खूप सुंदर लागते. थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे काय होतं, खाली भाजी लागणार नाही. आणि चांगलं हलवून घ्यायचं बघा मैत्रिणींनो. अशा प्रकारे करून बघा, पाहुणे अचानक आले ना तर तुम्हाला वाटेल काय मस्त भन्नाट recipe झाली, आणि पाहुणे पण बघा बोटं चाकत बसतील. त्यानंतर आपण काळा मसाला आणि लाल तिखट टाकले बघा, दुसरं काय नाही टाकायचं. जर तुम्हाला वाटत असेल गरम मसाला टाका, जिरे पावडर धना पावडर टाका, चालतंय, पण मी एवढंच टाकते. त्यानंतर मीठ टाकायचं आणि चांगलं गरा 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 हलवून घ्यायचं बघा. घेतलं हलवून, हां अशा प्रकारे बघा हलवून घ्यायचं. झाली की नाही सुंदर, किती छान कलर आणि वास तर एवढा सुंदर येतोय ना. नंतर बघा गरम पाणी आपण ठेवलं होतं ते मस्त वतणार आहोत.
आपण काय केले, तेलामध्ये मटकी चांगली भाजून घेतली, त्यामुळे मटकी शिजायला अजिबात वेळ लागणार नाही, पटकन शिजल. म्हणजे पाहुणे हातपाय धुवून येईपर्यंत तुमची भाजी तयार. बघा किती सुंदर झाली की नाही, सुटलं की नाही तोंडाला पाणी. चला मग पटापट पटापट करायला तयार करायला घ्या आणि माझ्या चॅनलला लाईक करा. तुमच्या एका लाईकनी खूप सपोर्ट मिळतो, त्यामुळं प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि मला प्रोत्साहन द्या की पुढची recipe करण्यासाठी माझा उत्साह वाढेल. बघा किती सुंदर झाली आहे, दिसते की नाही चटपटीत. त्याच्याबरोबर तुम्ही फरसाण देऊ शकता पाहुण्यांना मस्त खायला, तोंडी लावणं. आणि भाकरी झटपट, एकीकडं भाकरी एकीकडं भात, जेवणाचं ताट तयार करेपर्यंत स्वयंपाक तयार. बघा किती झकास झाली की नाही मटकीची रस्सा भाजी. या जेवायला. धन्यवाद.